बाई, आणि या गरमीतून तर बाई नकोसच जीव. अहो काय सांगू तुम्हाला, ह्याला सांगितलं होतं माझ्या बरोबर येऊ नकोस, तरी कार्ट माझ्या बरोबर आलं बघा. अरे ये बाबा, तुला एवढा खाऊ वगैरे देऊन आले होते ना, अरे तरी सुद्धा माझ्या मागून आलाय. बरं आता इथंच बसून राहा. अहो काय सांगू तुम्हाला, त्या पोरांची किरकिर ना अगदी सकाळी उठल्यापासूनच असते बघा. आणि त्याच्यात कोंबड्याची बांग कधी होते आणि आमच्या राधाबाईला तिला तर काही झोपच नाही. जरा कुठं माझा डोळा लागत होता तेव्हा लागली बोंबलायला. ओ बघितलीस का कुठे राधाबाईला आमच्या? गेली तरी कुठे?
अगं ये मावशी.
अगं अशी कोपऱ्यामध्ये काय करते?
अगं मावशी, मग कुठे जाऊ?
अगं तुला झोप नाही तर नाही, अगं मला तरी झोपू दे.
अगं मावशी, आता काय झालं?
अगं आता काय झालं म्हणजे, अगं कोंबड्याची बांग कधी होते आणि तू लगेच मावशीला हात लावत असते. अगं बाई ते बघ,
हॅलो, आलेला पारितोषिक सत्यवान पावसकर, सत्यवान पावसकर यांच्याकडून आणि खास करून आमच्या मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं माझं नाव घ्यायचंय, पण ते कसं एकदम कडक.
सकाळची झोप नाही तर नाही, निदान मला तरी या म्हातारपणी झोपू दे ग.
अगं मावशी, आता काय झालं?
अगं आता काय झालं म्हणजे कोंबड्याची बांग कधी होते आणि लगेच मावशीला आवाज देत बसते.
अगं मावशी, अगं मावशी, आम्हाला कोण कोण जायचं मधुशा बाजूला जायचा.
अगं असं झालं तरी काय? घ्या. अगं एवढी सजली धजलीस आणि इथपर्यंत येऊन पोचलीस, तुम्हाला बाजारात रस्ता माहित नाही?
हो ग मावशी.
अगं माझ्या जा की यातलं कोणाला तरी घेऊन.
अगं मावशी, पण आम्हाला तुझा वेळ आहे.
अगं मीच पाहिजे. अगं मला सांग, हा विचार तुमचा ठरला का कधी?
अगं मावशी, काल रात्री.
वाटलंच तरी मला. तेव्हाच ती सटवी माझ्या दारावर गेली, पण बोलली नाही माझ्याशी.
अगं मावशी, कोण ग?
अगं ती तुझी शेजारची.
अगं मावशी, हिरा.
अगं होय, ती भटक भवानी. काय मेली म्हणे हिरा, हाय तर मेली कोळशाच्या खाणीतली.
अगं मावशी, बोलू तर नको, बघ बाजूला सुटे.
बाई तिला सवयच आहे भिंतीला कान लावून ऐकायची. दिसते तशी नाही आहे, तू जरा जपूनच राहा तिच्यापासून. बाई मला माहिती आहे तिची सवय असते भिंतीला कान लावून.
काय ग मावशी?
अगं काय ग मावशी म्हणून काय, जे खरं आहे तेच बोललं. म्हणजे नाकाला लगेच बघा कशी मिरची झोंबली ती.
अगं मावशी, काय बोलत होती?
अगं ये सटवे, पण काल माझ्या दारावरून गेलीस, पण निदान म्हणायचं तरी होतंस ग मावशी उद्या बाजाराला जायचंय म्हणून.
अगं तू नवऱ्यावर भांडत होतीस.
अगं ये भवानी, तुला सांगून ठेवते, जर माझ्या नवऱ्याकडे जर वाकड्या नजरेने बघितलंस ना.
अगं तुझ्या नवऱ्याला कशा लक्ष देऊ मी?
अगं मी माझ्या नवऱ्याबरोबरच भांडत होते, पण तुला कशाला ग लोकांच्या दारातून वाकून बघायची सवय.
अगं मावशी.
हॅलो, आलेला अक्षय आडविलकर व अभिषेक चव्हाण, अक्षय आडविलकर व अभिषेक चव्हाण यांच्याकडून आमच्या मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं की मावशीनं अक्षय व अभिषेक या दोघांचीही नावं घ्यायची.
एकदम लाडूकपणे घेणार. कसं दोघांनी पण नाव ऐकलेले आहेत ना, म्हटलं त्या मनानच घेणार. नवलाईची मिरवणूक चालली होती थाटात. अहो नवलाईची मिरवणूक चालली होती थाटात. अभिषेक आणि कोण?
अक्षय आणि अभिषेक.
अक्षय आणि अभिषेक रावांनी प्रपोज केलं या नाकऱ्याच्या घाटात. अगं राधे, बाजारात निघालीस. अगं पण घेतलं काय नेसलं काय सांगितलं कुठे?
अगं मावशी सांगितलंच पाहिजे.
अगं बाई, त्याच्याशिवाय इकडे नाकरेगावात बाजार तरी कसा होणार, बरोबर की नाही हो? ते बघ कसं बघतायत ते तुझ्याकडे टाका मका. अगं तुझ्याकडे म्हणजे तुझ्या माठाकडे बघताय, त्याच्यातून काय आणलं असते?
अगं मावशी सांगते.
अगं बाई सांग लवकर.
अगं मावशी, मी घेतल्या दूध आणि चालले बघ मथुरच्या बाजाराला.
ए बाबू, राधेने घेतलंय माझ्या दूध आणि चाललंय बघ बाजाराला. अगं त्याच्या तोंडाला पाणी सुटलं बघ. अगं नुसतं जिभलाच चाटतोय बघ. बरं त्या दुधामध्ये पाणी होतच नाही ना?
नाही ग मावशी.
अगं यातला कोणी जर चहा केला तर म्हणजे राधेच्या दुधामध्ये होतं पाणी, चहा झाला पातळ.
अगं मावशी होणार सुद्धा नाही.
अजे म्हणजे तुझ्या म्हशीची चिखलात बसल्यात की पाण्यात बसल्यात?
अगं मावशी कुठेच नाही, गोठ्यात बसलेल्या.
अगं खूपच तुझ्या म्हशी पण हुशार आहेत ग. जरा वश मागे थट्टा केली. घ्या बोलवायच्या अगोदरच पुढं, हिला सवयच आहे पुढं पुढं जायची.
अगं मावशी सांगू की नको?
अगं बाई सांगायला आली पण तो बघ मगातपासून बघतोय.
अगं मावशी तुझ्याकडे बघतोय.
अगं माझ्याकडे नाही बाई, तुझ्याकडेच बघतोय तो बघ. नाव आहे हिचं हिरा, कोळशाच्या खाणीतली आहे पण चमकते बघा कशी ती, एकदम चटक चांदणीवाणी. परवडेल का बाबा तुला?
अगं मावशी सांगू की नको?
अगं बाई तो तुझ्याकडेच बघतोय बाई एकसारखा, माझ्याकडे नाही बाई.
अगं मावशी तुझ्याकडे बघतोय.
काय घेतलं ते सांग. तो बघ त्याच्या तोंडाला पाणी सुटलं.
अगं मावशी मी घेतले दही.
तिनं घेतलं नाही दही. बरं विरजन कधी लावलं?
अगं मावशी काल.
म्हणजे नक्की तिचं दही असणार आंबट. चाकून बघतोय?
अगं नाही.
अगं ये बाई, तो बघ म्हणतो चाकून बघतोय.
अगं मावशी बोलव की.
बोलव की म्हणते, आता नको नंतर ये, नाही तर बाजाराला इथंच सगळं खाऊन जाशील, त्याला इथंच ठेवशील. अगं खूपच छान, पण हा मथुऱ्याचा अवघड घाट आहे, चालताना हलून हलून पातळ व्हायचं, म्हणजे नक्कीच घट्ट आहे.
नाही ग मावशी.
होश मागे काय मेली मुरटते बघा. अगं चंद्रा, आज किती खूपच सुंदर दिसतेस ग. अगं बाजारात निघालीस. अगं बाई गळ्यातलं पण किती सुंदर आहे, कधी केलंस?
अगं मावशी कालच केलं.
खूपच छान ग. बरं मी काय म्हणते, बाजारात निघालीस पण विक्रीला काय घेतलंयस का?
हो मावशी घेतलंय ना.
अगं मग काय घेतलं ते सांग बघू.
अगं मावशी मी घेतले तूप आणि चालले बघ बाजाराला.
अगं चंद्रा खूपच छान, तू घेतलं विक्रीला तूप, तेव्हा तुझं चंद्रासारखं रूप ग. गुणाची ग बाई माझी. होशी मागे. आता येते बघा कशी ठुमकत मुरडत येईल बघा सटवी.
बाई जशी इंद्राची अप्सरा. अगं ये बाई इथे बघ, तिकडे बघ जरा, इकडे काय बघते?
मावशी बघितलं की
तरीच मला वाटलं त्या कोपऱ्याला काय करतेस ती. अगं आल्यापासून मी बघतेय. अगं अशी काय मोठी मुरट्टी आहेस. ते बघ दोघं दोघं जण आहेत हातात मोबाईल घेऊन.
हो मावशी.
बाई यांनी काय बघा मुरट्टी आणि लाजते. अगं ये बाई, बाजाराला निघालीस की कुठे लग्नाला चालली आहेस की यांच्याबरोबर फिरायला चालली?
अगं मावशी बाजारात निघाली. अगं मावशी बाजारात निघाली.
बाजाराला निघाली? मग विक्रीला काय घेतलेस का?
हो. अगं मावशी सांगितलंच पाहिजे.
मग राहू दे बाई तुझं इथंच, ते दोघं जण घेतील तुझाच माल.
मावशी काही काय
अगं काय काय म्हणजे आता बाजाराला निघाली म्हटलं सांगायला नको का?
ऐक सांगत्या,
सांग बाई.
दह्याच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
अगं पोरीनो जरा या अशा पुढे.
अगं मावशी काय झालं?
अगं काय झालं म्हणजे आपला सगळ्यांचा प्रपंच दया दुधाच्याच व्यापारावर चालतो की नाही?
हो ग मावशी.
मग यात नवल कसलं आलं ग तुझं?
अगं मावशी ऐकशील तर.
बाई काय ते सांग, म्हणजे इथं नक्कीच काहीतरी स्पेशल आहे.
दह्याच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
खूपच छान.
मावशी विक्रीला घेतला का वा आणि तुम्हाला कोणाला हवा असेल आणि इकडून सरळ लाईन लावा.
अगं ये बाई, तुम्हाला कोणाला हवा असेल आणि त्यांनी सरळ लाईन लावा.
हो.
म्हणजे यांना कोणाला हवा असेल तर ठीक आहे, पण यांनी सरळ लाईन लावायची.
अगं मावशी सगळ्यांना देणार की.
अगं मग तुझा हात इथपर्यंतच गेला आणि नंतर असा आला.
अगं मावशी माझा हात असा गेला.
असं काय?
हो.
आता वयाच्या मानाने नजर देखील कमी आली बघ.
नक्कीच मावशी.
अगं पण एवढा विक्रीला माल घेतलायस?
हो.
अगं बाई, अगं पोरीनो, म्हणजे बहुतेक तुमचा माल इथंच राहायचा वाटतं.
अगं का ग मावशी?
अगं हिनं सगळ्यांना लाईन लावायला सांगितलं, मग तुमच्याकडे कोण नाही येणार गिराईक?
अगं मावशी येणार ग.
असं म्हणते? एवढा विश्वास आहे तुझा? म्हणजे राधेचा देखील विश्वास आहे तुला.
हॅलो, आलेलं पारितोषिक.
सांग, तू एवढा विक्रीला खवा मावा काय घेतलाय?
हो मावशी.
अगं तेव्हाच तो बघ कोपऱ्यातून बघतोय कसा तो. अगं जपूनच बाई, त्याचं सगळं झालेलं आहे, नाही तर घरामध्ये दांडकं घेऊन उभं राहायची.
हो मावशी. अगं मावशी तसं काही नाही.
नक्की ना?
हो.
नाही तर तिकडे हाय करशील इकडे बाय करशील, तर तुझं लक्ष जातंय तिकडेच कोपऱ्यात, म्हणून म्हटलं.
नाही ग मावशी. मावशी काही काय.
बरं थोडी मस्करी केली, लगेच लाडाला येऊ नकोस, सांगून ठेवते बघ.
हो मावशी.
होशी मागे काय मेली मुरटे, जरा कुठे गोड बोलले की लगेच आला पोरी लाडाला. अगं राधे जाऊया का बाजारी?
हो मावशी चल.
चल तर.
ए ए
अगं हो हो मावशी.
अगं आता काय झालं तुझं?
अगं मावशी, आम्ही वापरतात काय घेतलं हे विचारलंस, पण तू काय घेतलंस?
अगं वाटलंच तरी मला, तुम्ही त्या कोपऱ्यामध्ये थांबल्या होता तेव्हाच मला वाटलं की ही सटवी काय ना काहीतरी सांगणार.
अगं मावशी, तिने काही सुद्धा सांगितलं नाही.
अगं मग काय काय कुसूर कुसूर करत होता तिथे?
अगं मावशी, काहीच नाही.
नक्की ना?
हो मावशी.
त्या सटवीनं माझ्याबद्दल काय सांगितलं तर नाही ना?
नाही ग मावशी.
बरं ठीक आहे, नंतर मी घाबरले होते.
हॅलो, आलेलं पारितोषिक.
फाटकत का?
अगं मावशी, नेमकं घेतलेस तरी काय?
बरं बाई सांगते. अगं मी ती नाही घेतली.
मावशी,
अगं ये भवानी, आता काय झालं?
अगं नवऱ्याची घेतलीस की काय?
अगं ये सटवे, तुला मगाशी सांगितलं की माझ्या नवऱ्याकडे एकसारखं वाकड्या नजरेने बघू नको म्हणून.
अगं नीट बोल ना मग.
अगं माझा बिचारा नवरा त्यातला नाही बघ, बिचारा साधा भोळा बघ. अगं तो बघ कोपऱ्यात आहे आणि तुझ्याकडे बघून फोटो काढतोय. अरे ये बाबा, सांगून ठेवते, घरी ये मग बघते मी. आता बघितलंच आहे पण परत बघितलंस तर.
मावशी.
बरं मी काय विक्रीला घेतलं ते सांगते ऐका. पोरीनो ऐका ग, आता कसं उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे थंडगार पाहिजे की नाही?
हो मावशी.
अगं राधे, त्यामुळे तुमच्यापेक्षा माझा माल देखील सरस आहे बघ.
अगं मावशी सांग मग.
सांगते ऐक. अगं यांच्या जरा तोंडाला पाणी तरी सुटू दे.
हॅलो, आलेलं पारितोषिक दीप.
अगं ये राधे, अगं इकडे तर बाई भरतच बघ.
हो ग मावशी.
अगं सांगता सांगता माझा माल देखील मी विसरून गेले बघ. अगं आता उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे थंडगार पाहिजे की नाही?
हो मावशी.
मग सांगते ऐक बघ. पोरीनो ऐका ग.
हो मावशी.
अगं मी की नाही पावशेर घेतली लस्सी आणि राधा आणि मी सोडून या बाकी सगळ्या म्हशी.
मावशी,
हो हो हो, अगं जरा जपून. अगं बिचारा माझं पोरगं बसलेलं. अगं आता ते जर नसतं तर गेले असते ना का पटकन खाली. अगं पोरीनो, अशा मथुरेच्या अवघड घाटामध्ये धक्का धक्का देऊ नका, नाही तर येईल खाली.
नाही का मावशी?
तुम्ही बाजाराच्या तिथंच राहायचा जायचा, कळलं का? तुमचा काही भरवसा नाही. राधे, तुझ्यावरती विश्वास ठेवून आले मी. जाऊया का आता बाजारी?
हो चल मावशी.
बरं मी काय म्हणते माहितीये का, तो बस सूर्य माथ्यावरती आला, बाजारात जायला खूप उशीर झाला आणि त्यात हा मथुरेचा अवघड घाट, आठ वळणाची वाट. अगं एखादं छानसं गाणं म्हण ना.
अगं मावशी तूच म्हण ना.
अगं मी, अगं माझं कसलं ग म्हातारीचं, तू एखादं गाणं म्हण ना छानसं.
अगं मावशी तूच म्हण, तुझा आवाज सुद्धा खूप सुंदर आहे.
इश्श, काहीतरीच काय ग. बरं आता तू म्हणतेस म्हणून म्हणते, पण साथ देशील ना?
हो मावशी देईन ना.
पोरीनं द्याल ना?
हो मावशी.
अगं मग अशा मागे नका राहू, चला तर जाऊया मग.
नटली मी सुंदरा माळुनी गजरा, नटली मी सुंदरा माळुनी गजरा, जणू गालावरी फुल लाग मोगरा, जणू गालावरी फुल लाग मोगरा. ए हो नटली मी सुंदरा माळुनी गजरा, नटली मी सुंदरा माळुनी गजरा, जणू गालावरी फुल लाग मोगरा, जणू गालावरी फुल लाग मोगरा. नाचत ठुमकत जाऊ चला आवरून शृंगार सारा, नाचत ठुमकत जाऊ चला आवरून शृंगार सारा, करून साज सुंदर सुंदर नेसली शालू साजीरा, करून साज सुंदर सुंदर नेसली शालू साजीरा, नटली मी सुंदरा माळुदी गजरा, नटली मी सुंदरा माळुदी गजरा, जणू गालावरी फुलला ग मोगरा, जणू गालावरी फुलला ग मोगरा. पायी पैंजणाचा येई मधुर सूर कानी, केसात वेणी गजरा कर्ण फुले ही मोत्यावाणी. पायी पैंजणाचा येई मधुर सूर कानी, केसात वेणी गजरा कर्ण फुले ही मोत्यावाणी. हित आला डोईवरती चला शृंगार सारा आवरा, नटली मी सुंदरा माळुदी गजरा, नटली मी सुंदरा माळुदी गजरा, जणू गालावरी फुलला ग मोगरा, जणू गालावरी फुलला ग मोगरा.
पाठी जातोय, पाठी जातोय या नाही. आता पडदा होईल ना पडदा, त्या दुकान माहिती हे मधलं भेटलं. बाकी आता काय करतो?
नाचत ठुमकत जाऊ चला आवरून शृंगार सारा, नाचत ठुमकत जाऊ चला आवरून शृंगार सारा, करून साज सुंदर सुंदर नेसली शालू साजिरा, करून साज सुंदर सुंदर नेसली शालू साजिरा, नटली मी सुंदरा माळुदी गजरा, नटली मी सुंदरा माळुदी गजरा, जणू गालावरी फुलला ग मोगरा, जणू गालावरी फुलला ग मोगरा.
हा, तू लटकलेला पडदा दुकान तो ज्या म्हणून बंद होईल ना, त्या हे पडवला. बाकी दुकान चालू आहे. मग बोलतो पूर्ण काढायला पण त्या फोटो काढ.
हॅलो, हे पहा आलेला पारितोषिक आराध्या दीपक साळवी, आराध्या दीपक साळवी यांच्याकडून आताच्या या गीतासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आले आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे गीत पुन्हा एकदा सादर झालं पाहिजे आणि तेही गायकांना रंगमंचावरती येऊन सादर करायचं आहे. म्हणजेच वन्स मोर.
पायी पैंजणांचा येई मधुर सूर कानी, केसात वेणी गजरा कर्ण फुले ही मोत्यावाणी. पायी पैंजणांचा येई मधुर सूर कानी, गजरा कर्ण फुले ही मोत्यावाणी. आला डोईवरती जरा शृंगार सारा आवरा, नटली मी सुंदरा माऊली गजरा, नटली मी सुंदरा माऊली गजरा, जणू गालावरी फुल लाल मोगरा, जणू गालावरी फुल लाल मोगरा.